भिवंडी ग्रामीण व शहरात सार्वजनिक नवरात्र उत्सवाला मोठ्या धूमधडाक्यात सुरुवात झाली असून विविध सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने चौका चौकात विधीपूर्वक देवीच्या मूर्तीची पूजा करीत रात्री देवीचा जागर करीत रास गरबा दांडिया खेळला जात आहे. महिलांसह युवती व युवा वर्ग पारंपरिक वेशभूषा परिधान करून या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. भारतीय संस्कृतीत नवरात्रीला एक विशेष स्थान आहे. महाराष्ट्रात शारदीय नवरात्री जल्लोषाने साजरा केली जाते. नवरात्र हा फक्त धार्मिक सण नसून समाजाला एकत्र आणणारा उत्सव आहे. नवरात्र हा केवळ धार्मिक उत्सव नसून श्रद्धा, शक्ती, जाणीव, संस्कृतीचा संगम आहे. भक्तिभाव, सामाजिक एकोपा आणि संस्कृतीचे वैभव यामुळे नवरात्री आजही लोकांच्या मनात उत्साह आणि उमेद निर्माण करणारा पर्व ठरतो. याच क्रममध्ये भिवंडी शहरातील दरवर्षीप्रमाणे यावर्षी मानसरोवर परिसरातील मानसरोवर मित्र मंडळ, कपिल पाटील फाउंडेशन आणि नाईक फाउंडेशनच्या वतीने नवरात्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्यामुळे सर्वत्र विशेष पोलीस बंदोबस्त व सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. गेल्या पाच दिवसापासून रिमझिम पाऊस सुरू आहे. असे असतानाही पावसाची तमा न बाळगता येथे नवरात्रोत्सव गरबा सुरू आहे. या मानसरोवर परिसरात मोठ्या संख्येने गुजरात, राजस्थानप्रमाणे उत्तर भारतीय कुटुंब देखील स्थायिक झाले असून लोकवस्तीनुसार ठिकठिकाणी नवरात्र साजरे केले जात आहे. तसेच महिलांसह युवा वर्ग विविध फॅन्सी ड्रेसेस घालून गरबा रास पाहण्यासाठी येतात आणि कार्यक्रमाचा आनंद घेतात. या परिसरातील भाविक नवरात्रोत्सव बघण्यासाठी आणि गरबा खेळण्यासाठी येत असतात. सर्वजण विविध फॅन्सी ड्रेसेस घालून गरबा खेळून आनंद घेतात. आयोजक विठोबा बिल्ला नाईक आणि त्यांची संपूर्ण टीमतर्फे बक्षिसे देऊन प्रोत्साहित करतात. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे मंडळाच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत सन्मान करण्यात येत आहे.
आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे आणि खास करून मानसरोवर मित्रमंडळ हा जवळजवळ त्याला पंचवीस वर्ष होऊन गेली तेव्हापासून मानसरोवर मित्र मित्रमंडळामध्ये गणपती आणि नवरात्र उत्सव होत असतो. आणि मानसरोवर मित्रमंडळ हा एक राजूभाई शर्मा यांच्या माध्यमातून हा मंडळ चालत असे, पण कालांतरामध्ये बरेचसे इथे लोक स्थानिक झाले, राहायला लागले आणि या मंडळामध्ये बरेचसे लोक सामील झाले. उदाहरणार्थ मी माझं सांगायचं झालं तर या मंडळामध्ये मला जवळजवळ आज सोळा सतरा वर्षे झालेली आहे आणि या मंडळाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण मानसरोवरचे रहिवासी सर्व एकजुटीने मंडळासाठी काम करत असतो. आणि गणपतीला तर पंचवीस वर्ष होऊनच गेले, सिल्वर जुबली तर झालेलीच आहे आणि नवरात्री सुद्धा सिल्वर जुबली झालेली आहे. पण बऱ्याचशा काही गोष्टी राजूभाई आमच्यामध्ये नसल्या कारणाने आणि अध्यक्षपदावर राजूभाई होते, सध्याचे अध्यक्ष आहेत ते आमचे मानसरोवर मित्र सुमित पाटील आहेत, कार्याध्यक्ष मी आहे, बाकी सदस्य लोक आहेत, यांच्या माध्यमातून हा नवरात्री गरबा नऊ दिवस स्थानिक इथल्याच लोकांना मानसरोवर रहिवाशांच्या साठी खास खेळण्यासाठी हा कार्यक्रम आणि नवरात्रीचे नऊ दिवस घट भरतो. हे मानसरोवर आपल्या भिवंडीमध्ये अनेक ठिकाणी गरबे असतातच, बरेचशी लोक खेळण्यासाठी इथे इच्छुक असतात, पण एक सोसायटीचे नियमावर अटी असल्या कारणाने आम्ही मानसरोवर मित्रमंडळामधल्या लोकांना इथे रहिवाशांना खेळण्यासाठी बाहेरच्या लोकांना मनाई असतो. आणि सर्व कार्यकर्ते आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते इथे येऊन प्रत्येक जण नऊ दिवसामध्ये या नवरात्रीला भेट देणार आणि सर्वां सर्वांना शुभेच्छा देतात. आणि नऊ दिवस गरबा चालवत लास्टच्या नऊ दिवसामध्ये प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे तो दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे काहीतरी खास लोकांसाठी ठेवलेलाच असतो. उदाहरणार्थ fridge, T V, washing machine, home अशा प्रकारचे श्वास पासून तर सेकंड थर्ड पर्यंत अशा बक्षिसी असतात. आणि रोजचा फॅन्सी ड्रेस लहान मुलांसाठी बक्षिसे असतात, लेडीज कॅटेगरीमध्ये असतात, जेंट्स कॅटेगरीमध्ये असतात. हे रोज असे प्राईज डिस्ट्रीब्युशन आम्ही इथे मानसरोवरच्या मित्रमंडळाच्या वतीने मानसरोवरमध्ये डिस्ट्रीब्युशन करतो. आणि नऊ दिवस सर्व लोक इथे जल जल्लोषाने आणि जोमाने जोशाने नवरात्री साजरा करतो.